सर्वांना नमस्कार. कथा आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. संध्याकाळचे सहा वाजले होते. पावसाची रिमझिम सुरू होती. कोकणातल्या एका लहानशा गावातून एक गाडी डोंगरकड्याच्या दिशेनं निघाली होती. गाडीत होते राहुल, पूजा आणि त्यांचा मित्र जय. हे तिघं कॉलेजचे जुने मित्र होते. एकत्र वेळ घालवण्यासाठी त्यांनी कोकणातल्या एका दुर्गम भागात ट्रेकिंग प्लॅन केलं होतं. जय, हा रस्ता फारसा ओळखीचा वाटत नाहीये. आपण कुठे चुकलोय का? पूजा थोडीशी काळजीत होती. जय म्हणाला, जी पी एसवर बघितलंय, पुढचं आहे ते गाव वाघेरी. राहुलने मान डोलावली. चला, एकदा पोहोचलो की मग आराम करू. वाघेरी हे गाव मानवी वस्तीपासून थोडंसं दूर होतं. या गावाबद्दल खूप कथा कहाण्या ऐकल्या जात. लोक म्हणायचे की रात्री इथे कुणी फिरकू नये, कारण तिथं काहीतरी असामान्य आहे. पण हे तिघं त्या गोष्टींना अंधश्रद्धा समजत होते. गावात पोहोचल्यावर त्यांना एक जुना पण मजबूत वाडा मिळाला राहण्यासाठी. गावातल्या गावाच्या एका म्हाताऱ्याने त्यांना सांगितलं, रात्रभर वाड्याच्या बाहेर जाऊ नका. काहीही झालं तरी दार उघडू नका. जय हसत म्हणाला, अहो काका, आपण काही लहान मुलं नाहीत. भूतप्रेत वगैरे काही नसतं. म्हाताऱ्याने फक्त एक दीर्घ नजर टाकली आणि निघून गेला. वाडा खूप जुना होता, पण आतून व्यवस्थित होता. लाकडी जिना, मोठे दरवाजे आणि भिंतीवर अजूनही काही चित्र होती. काळानं थोडी झिजलेली, पण त्यातून एक वेगळं वातावरण तयार झालं होतं. रात्रीचं जेवण झाल्यावर तिघं वाड्याच्या गॅलरीत बसून गप्पा मारत होते. किती शांतता आहे इथं, पूजा म्हणाली. आपल्याकडे असं शांत वातावरण मिळतच नाही. राहुल डोकं हलवत म्हणाला, पण फारसं शांत असेल तर घाबरायला होतं. जयने हसत विचारलं, कसली भीती? भूताभूतांची? त्याच क्षणी दारावर एक जोरात ठोठावणं झालं. ठक ठक ठक. तिघं दचकले. राहुल उठून दारा दाराजवळ गेला, पण म्हाताऱ्याचं वाक्य त्याच्या लक्षात आलं, काहीही झालं तरी दार उघडू नका. जय म्हणाला, कुणीतरी गावकरी असेल. पुन्हा आवाज आला, ठक ठक ठक. यावेळी तो अधिक जोरात होता. नाही राहुल, थांब. कदाचित आपल्याला काही समजत नाहीये, पूजा थरथरत म्हणाली. आवाज थांबला. ते तिघं तसंच थांबून राहिले, एकमेकांच्या चेहऱ्याकडे बघत. अचानक चुर्र करून वाड्याच्या मागच्या खोलीत काहीतरी ओरडलं. एक विचित्र, मानवी असूनही अमानवी आवाज. राहुल आणि जय टॉर्च घेऊन त्या दिशेने गेले. पूजा घाबरतच मागे राहिली. त्या खोलीत काय होतं? आवाजाचा स्रोत कोण होता? त्यांना त्या अंधारात फक्त एक गोष्ट स्पष्ट दिसली. जमिनीवरच्या मातीवर कुणीतरी नुकतीच चाललेली पावलं होती, पण ती माणसाची नव्हती. राहुल आणि जय दोघंही टॉर्चच्या उजेडात पावलांचे ते विचित्र निशाण न्याहाळत होते. हे बघ, हे पायाचे ठसे आहेत, पण बोटं फार लांबट दिसतायत, राहुल म्हणाला.
जय म्हणाला, माणसाचे पाय असे नसतात, हे काय प्राणी असावा? ते निशाण थेट एका लहानशा भिंतीतल्या कपाटापर्यंत जात होते, जे कपाट आत्तापर्यंत बंद होतं, पण आता ते थोडंसं उघडं होतं. जयने कपाट उघडलं. आत काळोख होता, पण आत काहीतरी हलल्याचा आवाज आला. कुणी आहे का? राहुलने विचारलं. त्याच क्षणी आतून एक भेसूर चेहरा चमकून गेला. डोळे पूर्ण पांढरे, चेहऱ्यावर एक विचित्र आकड्यासारखं हसू आणि कपाळावर लाल लांबट खूण. बघू नकोस, कोणीतरी मोठ्यानं ओरडलं. पण कोण? टॉर्च खाली पडला. अंधार झाला. त्या अंधारात राहुल आणि जयला असं वाटलं की ते कुण्या अदृश्य शक्तीने मागं खेचत जात आहेत. त्या क्षणात पूजा धावत खोलीकडे आली आणि टॉर्चच्या उजेडात फक्त दोघांचे भांबावलेले चेहरे दिसले. जयच्या हातावर खोल जखम होती आणि राहुलच्या डोळ्यात एक भीती होती, जी त्याच्या आयुष्यात प्रथम होती. काय झालं? पूजा किंचाळली. आपण इथे थांबू शकत नाही, काहीतरी आहे इथं, राहुल कुजबुजला. जय काही बोललाच नाही, फक्त कपाळावर हात ठेवून थरथर बस थरथरत बसला होता. त्या रात्री कुणीही झोपू शकले नाही आणि बाहेर जोराचा वारा सुटला होता. वाऱ्यात मिसळलेले कुजबुजणारे आवाज कुणीतरी काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करत होते. पुन्हा एकदा पहाट झाली. वाऱ्याचा आवाज थांबला होता, पण वातावरण अजूनही भारलेलं होतं. जय अजूनही शांत होता. त्याचे डोळे भिरभिरत होते आणि त्याच्या तोंडून अधूनमधून विचित्र शब्द बाहेर पडत होते, ज्याचा अर्थ कुणालाच लागत नव्हता. राहुल आणि पूजा गावातल्या त्या म्हाताऱ्याकडे गेले. कृपया आम्हाला सगळं सांगा, काय आहे या वाड्यात? राहुलने विचारलं. म्हाताऱ्यानं एक खोल श्वास घेतला आणि बोलायला सुरुवात केली. खूप वर्षापूर्वी या वाड्यात सावंतबुवा नावाचा जमीनदार राहत होता. त्याला काळी विद्या शिकण्याची ओढ होती. त्यानं जंगलातल्या एका तांत्रिकाकडून मंत्र शिकले आणि तो एक अघोरी साधनेत उतरला. मग एक रात्री त्यानं स्वतःच्या घरातल्या माणसावरच प्रयोग करायला सुरुवात केली. त्याची बायको आणि मूल त्याच्या विकृतीचे बळी ठरले आणि एक दिवस सगळं गावच नाहीसं झालं. जे थोडे लोक वाचले त्यांनी त्याला झाडाला बांधून जिवंत जाळलं. पण तो मरण्याआधी शपथ घेत गेला, मी परत येईल. प्रत्येक पिढीत एक जण माझं माध्यम बनेल आणि माझं अधुरं साधन पूर्ण करेल. राहुल आणि पूजा पूजा थिजून गेले. म्हणजे जय? पूजानं विचारलं. म्हाताऱ्यानं डोळे मिटले आणि म्हणाला, त्यांच्या अंगात सावंतबुवा शिरत आहेत. त्या रात्री जय पूर्ण बदलला होता. त्याच्या आवाजात गुरगुर होती. तो स्वतःशीच बोलत होता, मी परत आलोय. यावेळी कुणी थांबणार नाही. वाड्याच्या भिंतीवर रक्तासारखं काहीतरी दिसू लागलं. पूर्णत्व, पूर्णत्व. आता वाडा फक्त एक जागा नव्हता, तो एक आत्म्याचं साधन बनला होता. रात्रीचे साडेदहा वाजले होते. वाड्यातील वीज गेली होती. फक्त मेणबत्त्यांचा मंद उजेड.
जय एका कोपऱ्यात बसला होता, पण त्याचे डोळे त्याचे नव्हते. त्याच्या शरीराची हालचाल अशा प्रकारे होत होती, जणू एखादी बाहेरची शक्ती त्याला चालवत होती. पूजानं भिंतीवर मात करत राहुलला म्हटलं, आपल्याला काहीतरी करावं लागेल. जयला असं सोडून देता येणार नाही. राहुल विचारात गेला. त्याला त्या म्हाताऱ्याचं सांगणं आठवलं. सावंतबुवाचं साधन ज्या खोलीत सुरू झालं तिथेच ते मोडता येईल. पण त्यासाठी एक जीवाची गरज भासेल. त्या खोलीचं दार त्याने उघडलं. आत एक यज्ञकुंड होता. आजही त्या ताजं वाटतं असं तो. आसपास मातीवर रांगोळी आणि मधोमध एक काळा शीर, ज्यावर अस्पष्टपणे कोरलेली होती एक ओळ, जीव दे, आत्मा मुक्त कर. हा त्यांचा अंतिम विधी असावा, पूजा कुजबुजली. तेवढ्यात जय कमरेत वाकत वेडसर हसत तिथे पोहोचला. तुम्ही आलात योग्य वेळी, त्याने म्हटलं. पण आवाज त्याचा नव्हता. तो आवाज सावंतबुवाचा होता. तो पुढे आला आणि पूजाकडे पाहून म्हणाला, तूच आहेस ती अंतिम बळी. राहुल मध्ये आला आणि ओरडला, तिला हात लावशील तर. जयने हात झटकताच राहुल भिंतीवर आदळला. त्याच्या कपाळातून रक्त वाहू लागलं. पूजा धावत राहुलकडे गेली, पण जय तिच्या दिशेनं झेपावत होता. तेव्हा पूजाच्या हाताला काहीतरी लागलं. एक मुळी मुळीचा तांत्रिक कवच असलेला धागा. तो म्हाताऱ्यानं त्याच्या बॅगेत ठेवलेला होता. शिवरक्षक धागा. ती उठली, धागा हातात धरून जयसमोर उभी ठो ठाकली. जय, मी तुला परत आणणार आहे. एक एका क्षणासाठी जय थांबला. डोळ्यात थोडी माणुसकी चमकली. जय, मी पूजा आहे, तुझी मैत्रीण. त्याने मान हलवली. त्याचा श्वास खोल गेला. मग अचानक तो ओरडला. धाग्याचा प्रकाश त्याच्या अंगाभोवती फिरू लागला. तो जमिनीवर कोसळला. काही क्षणांनी तो शांत झाला. पण खोलीत अजूनही एक दुसरा आवाज घुमत होता. एक खोल, रागीट हुंकार. हे अपूर्ण राहिलं. मी परत येईल. तेवढ्यात खोलीत एक कोपऱ्यातून काळं धुरासारखं काहीतरी निघून गेलं आणि हवेत वि विरून गेलं. जय अचेत होता. राहुल त्याला सावधपणे उठवत म्हणाला, जय, ऐकतोस ना? जयने हळूच डोळे उघडले. मी मी जिवंत आहे? तो गोंधळात बोलला. त्याला काहीच आठवत नव्हतं. पूजा त्याला मिठीत घेत म्हणाली, हो, पण आपण अजून इथे थांबू शकत थांब नाही थांबू शकत. तो पूर्ण नष्ट झालेला नाही. ती खोली, जिथे यज्ञकुंड होतं, तिथे अचानक जमिनीवर एक वेगळी खूण प्रगट झाली होती. ती होती माझं अधुरं राहिलेलं. त्यावेळेस वाड्याच्या भिंती हळूहळू दरडायला लागल्या. भूकंपासारखं काहीतरी होतंय, राहुल म्हणाला. तो परत येण्याचा प्रयत्न करतोय. आपण याआधीच निघायला हवं. ते तिघं गडबडीत बाहेर पडले. वाडा आता पूर्णपणे जिवंत झाल्यासारखा वाटत होता. भिंतीवर रक्तासारखा रंग वाहत होता. हवेत कुजबुजणारे आवाज, दरवाजे आपोआप उघडत बंद होत होते. वाटेतच त्या म्हाताऱ्याचा शोध पुन्हा घेत त्यांनी त्याला गावाजवळ गाठलं. तो शांतपणे म्हणाला, तुम्ही त्यांचं शरीर मोडलंत, पण आत्मा नाही. त्यांचं बंधन तोडलं, पण उधळलं नाही. राहुल विचारात गेला. तर त्याला नष्ट करायचा एकच मार्ग आहे. त्याची साधना पूर्ण व्हायच्या आधी त्याचं अस्तित्व भस्म करणं. त्याचं साधनं साधन जिथे सुरू झालं त्या जागेवर सत्याच्या मंत्रानं त्याचं नाव उच्चारून. म्हणून ते तिघं पुन्हा वाड्याकडे गेले.
आता पूर्ण कोसळण्याच्या मार्गावर. ते पुन्हा त्या अंधाऱ्या खोलीत गेले. जय, जो आता पूर्णपणे भानावर होता, पुढे आला. त्याच्या हातात तो शिवरक्षक धागा होता. तो तो मंत्र म्हणू लागला, ओम शिवसंकल्पमस्तु तिमिरा अंत होवो, सावंतबुवा तू मुक्त हो. त्या क्षणी खोली उजळून निघाली. धूर आणि आगीचा वावळट झाला. आवाज, किंचाळ्या, गुरगुर सगळं एका उंच आरोळीनं संपलं. शांतता. वाडा अचानक थांबला. भिंती शांत झाल्या. हवेतला भारही मावळ मावळला. दुसऱ्या दिवशी सकाळी गावकऱ्यांनी पाहिलं की वाडा, जो वर्षानुवर्षे उभा होता, तो पूर्णपणे कोसळून मातीशी मिसळला होता. राहुल, पूजा आणि जय परत निघाले. मागे पाहताना जयने एक दीर्घ श्वास घेतला. आपण वाचलो, पण काहीतरी आपल्यामध्ये बदलून गेलंय. पूजाने हसत उत्तर दिलं, हो, आता आयुष्याची किंमत जास्त कळते. राहुल थांबला. काही गोष्टींचा सामना करायला ताकद लागते आणि विश्वास. ते तिघं त्या डोंगराच्या वळणातून हळूहळू बाहेर पडले, मागे सोडून एक भयावह स्मृती, भयवाट. समाप्त. कथा आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.